Welcome on N K education. नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत त्रिकोणी संख्या व चौरस संख्या.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या व चौरस संख्या हा घटक पाहणार आहोत. आपल्या समोर या ठिकाणी त्रिकोणी संख्येची व्याख्या म्हणता येईल किंवा स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्रिकोणी संख्या म्हणजे ज्या संख्येची मांडणी समभुज त्रिकोणाच्या रूपात करता येते अशा संख्यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात. जसं की या ठिकाणी काही उदाहरणं आपल्या समोर आहेत. इथं एक आहे, एकची मांडणी केलेली आहे, तीन आहे, त्यानंतर सहा, त्यानंतर दहा आणि पंधरा. या प्र-, प्रत्येक संख्येची मांडणी जर आपण पाहिली आणि त्याच्या तिन्ही बाजू पाहिल्या, समजा या ठिकाणी आपण पंधराचं पहा, याच्या एका बाजूला किती गो बॉल आहेत पाच, खालच्या बाजूला जर पाहिले तिथं सुद्धा पाच आणि या बाजूला जर पाहिले या बाजूला सुद्धा पाच गोल आहेत. म्हणजेच त्रिकोणी संख्येच्या रूपातील वस्तू आपल्याला अशा पद्धतीने मांडता येतात. इथं दहाचं सुद्धा पाहू शकता, चार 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 अशी मांडणी आहे. या ठिकाणी सहाचं पाहू शकता, तीन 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 आहे आणि तीनची मांडणी पहा, या ठिकाणी प्रत्येक बाजू दोन दोन डॉटनी बनलेली आहे. म्हणजेच त्रिकोणी संख्या म्हणजेच ज्याची मांडणी आपणाला समभुज त्रिकोणाच्या रूपात करता येते. असे अतिशय सोप्या पद्धतीचं ही मांडणी आहे. या ठिकाणी एक सुद्धा त्रिकोणी संख्येच्या व्याख्यात बसतं, कारण एकची जर आपण मांडणी पाहिली तर एकची प्रत्येक बाजू ही एकच आहे. आता हे समजून घेण्यासाठी आपणाला त्रिकोणी संख्या ओळखायच्या कशा हे आपण पहा पाहावं लागेल आपणाला. चला तर आपण थोडंसं पुढे जाऊयात. आता त्रिकोणी संख्या ओळखायच्या कशा, अतिशय सोपं. तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने त्रिकोणी संख्या म्हणजे त्याची मांडणी समभुज त्रिकोणाच्या रूपात करता येते. आता हे सूत्र रूपात जर आपल्याला पाहायचं असेल किंवा ओळखायचं असेल तर या ठिकाणी एक सूत्र दिलेलं आहे पहा. आता या ठिकाणी त्रिकोणी संख्या बरोबर एन कंसात एन अधिक एक भागिले दोन असे त्याची सूत्र रूपात एक मांडणी केलेली आहे. तर याचा अर्थ असा होतो, एन म्हणजे कोणताही एक नंबर संख्या, आणि कंसात एन अधिक एक याचा अर्थ त्या संख्येची पुढची क्रमवार संख्या, या दोन्हीचा गुणाकार भागिले दोन. कोणतीही संख्या त्याच्या समोरची लगतची संख्या, दोन्हीच्या संख्यांचा गुणाकार केला आणि त्याला जर दोन न भागलं तर आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. म्हणजेच क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या होय. क्रमवार कोणत्याही संख्या घ्या तुम्ही आणि त्या दोघांचा गुणाकार करा आणि त्याला दोनने भागा. निमपट करणे म्हणजेच दोनने भागणे, त्याला म्हणायचं त्रिकोणी संख्या. या ठिकाणी एक उदाहरण आपल्या समोर आहे. उदाहरण तुम्ही पाहू शकता, चार आणि पाच या दोन क्रमवार संख्या आहेत. या ठिकाणी चार आणि पाचचा गुणाकार केला, तो गुणाकार आला वीस आणि वीस ला जर आपण दोन न भागलं तर उत्तर येईल दहा, म्हणजेच दहा ही त्रिकोणी संख्या आहे. अतिशय सोप्या पद्धतीने त्रिकोणी संख्या या ठिकाणी आपल्याला ओळखता येतात. क्रमवार संख्येचं कुठलेही उदाहरण घ्या, सात आणि आठचा गुणाकार करा, सात आणि आठचा गुणाकार येईल छप्पन्न, त्याला दोनने भागा, उत्तर येईल अठ्ठावीस. अशा पद्धतीने ती सुद्धा क्रमवार संख्या आहे. तीन आणि चारचा गुणाकार करा बारा, त्याला दोनने भागा, उत्तर येईल सहा, ती सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्या ओळखता येतात. चला तर आपण पुढे जाऊयात. पुढचा घटक आहे याच घटकांतर्गत चौरस संख्या. हा पण अतिशय सोपा घटक आहे. ज्या संख्येची मांडणी समभुज चौकोनाच्या किंवा चौरसाच्या रूपात करता येते त्या संख्यांना चौरस संख्या असे म्हणतात. तर पहा या ठिकाणी आपल्या समोर चौरस संख्येची मांडणी दिलेली आहे. खाली एक, आता एकची मांडणी हे चौरस रूपातच आहे. चार आहे, पुन्हा चारची मांडणी बघा, प्रत्येक बाजू दोन दोन आहे, दोन दोन, खालची सुद्धा दोन. इथं नऊ आहे, प्रत्येक बाजू तीन तीन आहे, तीन तीन तीन. इथं सोळा आहे, प्रत्येक बाजू चार चार चार, समभुज चौकोन म्हणा किंवा चौरसाच्या रूपात मांडलेले आहे. या ठिकाणी पंचवीस आहे, जी प्रत्येक बाजू पाच पाचची आहे. हे आहे चौरस. त्रिकोणी संख्यामध्ये ती समभुज त्रिकोणाच्या रूपात मांडता येते, सम चौरस संख्येमध्ये चौरसाच्या रूपात मांडता येते. आणि यालाच आपण वर्ग संख्या सुद्धा म्हणतात. जसं एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. या संख्यांना वर्ग संख्या असेही म्हणतात. म्हणजे चौरस संख्या लक्षात ठेवायला सोपं आहे. आपल्याला वर्ग संख्या तर माहीतच आहेत. या वर्ग संख्यांना चौरस संख्या असे सुद्धा म्हणतो आपण. आता पुढे जाऊयात. ह्या दोन संख्या जर तुम्हाला समजलेल्या असतील तर यावरील आधारित एक छोटासा स्वाध्याय आहे, नक्की आपण सोडवा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजला आहे का नाही लक्षात येऊन जाईल. एक ते शंभर मधील त्रिकोणी व चौरस संख्या शोधा आणि लिहा. एक ते शंभर अंकामध्ये त्रिकोणी व चौरस संख्या तुम्ही शोधायच्यात आणि त्या लिहायच्यात.
Thank you for watching N K Education eight four nine seven. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल आपले खूप खूप आभार व धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.